नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. चला आता सकाळचं रुटीन चालू झालं आहे. आता पीठ मळायचं काम चाललं आहे, चपात्या करायच्या आहे, त्यासाठी पीठ मळते. म्हटलं चला आज थोडासा ब्लॉग तरी बनावा, म्हणून आज ब्लॉग बनवायचं काम चाललं आहे माझं. पीठ पण मळते, पोरांशी पण बोलतीये. आता हे बघा पीठ मळलं आहे. थोडंसं तेल टाकलं ना की चपात्या नरम येतात, म्हणून थोडं तेल टाकून घेते चपात्यांना पीठ मळताना. हे बघा तेल टाकून परत चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे मग चपात्या चांगल्या येत्या. तर आता चला आपण भाजी करूया. टमाटरची चटणी करायची आहे. इथं मी कढई ठेवली, बाकी सर्व मी कट करून घेतले, टमाटो वगैरे कांदा वगैरे काय सर्व कट करून घेतलं आहे. आणि इथं कढईमध्ये आता मी शेंगदाणे टाकलेत, शेंगदाणे गरम करून घेते. मग मस्त भाजी करायची टमाटरची चटणी. कोणाकोणाला आवडती बरं टमाटरची चटणी? आज मला एकादशी आहे ना, त्यामुळं मग मुलांना यांना टमाटरची चटणी आणि चपात्या बनवते मी. आता शेंगदाणे भाजेपर्यंत वेळ लागेल ना, तोपर्यंत मी बाकीचे इतर कामं पण करते. इथं टमाटर धुवून घेते आता. ते खूप बिया बिया असतात ना, ते निघून जातात मग त्यातल्या. शेंगदाणे भाजायला लागले मग थोडेसे हलावं लागतं मधनं मधनं, नाही तर ते जळतील ना, त्यासाठी मग थोडेसे हलवून घेते. इथं हलवले शेंगदाणे. आता तर शेंगदाणे भाजले का काढून घ्यायचे. मी आता शेंगदाणे दळून घेते. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे काढणार आहे आणि दळून ठेवणार आहे. मी शेंगदाण्याचे टरले कधीच काढत नाही. बाकीच्या बायका कशा शेंगदाण्याचे टरले काढून घेतात, तशी मी काय शेंगदाण्याचे टरले काढत नाही. आता तुम्ही म्हणशाल मी कुठं गायब झाली, तर मी शेंगदाणे दळत होती मिक्सरमध्ये, म्हणून मी गायब झाली. आता आपण आहे ना तेल टाकू. हे टाकलं मी, तुम्ही टाका, माझा अंदाज जेवढा आहे तेवढं मी टाकलंय. आता यात टाकलंय मी जिरं. आता मी तेलात टाकली मोहरी. आता मी टाकलाय कांदा. मुलं मधी मधी त्रास देत आहे म्हणून हसती बरं का. आता कांदा टाकलाय. हे बघा कांदा टाकाय सर सर्व कांदा टाकलाय मी. आता हे चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, खूप पण जळून नाही द्यायचा, फक्त कलर बदलू द्यायचा.
आता हे बघा, इथं मी कांदा परतवतीये. सारखा हलवत राहायचा कांदा, म्हणजे तो जळत नाही, व्यवस्थित परतला जातो. मला खूप गरम व्हायला लागलं होतं म्हणून मी अशी हातानेच हवा ही करत होती, हवा घेत होती, हातानेच हवा मारत होती स्वतःलाच. आता परत थोडंसं परतून घ्यायचं, चांगला हलवून घ्यायचा तो कांदा, म्हणजे तो जळत नाही. व्यवस्थित हलवला का. इथं आता कांदा झालाय चांगला परतून. आता याच्यात आपण हळद, याच्यात जिरे पावडर, धना पावडर आणि हळद टाकायची. मग मिरची लाल तिखट टाकायचं. लाल तिखट टाकल्यानंतर मी इथं दोन चमचे टाकलं आहे लाल तिखट, मला हवं आहे तेवढं. मग मी इथं एव्हरेस्टचा किचन किंग मसाला टाकला आहे. त्यानंतर आता मी इथं टाकणार आहे थोडासा चवीपुरता मटण मसाला, छान टेस्ट येते चटणीला. मग मी इथं आता ह्यो मटण मसाला टाकला आहे चवीपुरतं. आता आपण याच्यात आहे ना थोडंसं मीठ घालणार आहे, आपल्याला हवं तेवढं मीठ आपण याच्यात घालायचं. आता इथं कोथिंबीर ॲड करायची आणि चांगलं परतून घ्यायचं. परत सर्व मसाले मिक्स झाले पाहिजे कांद्यात. तर मी इथं आता हे सगळं मिक्स करते, चांगलं परतून परतून हलवून घेते, म्हणजे ते चांगलं मिक्स होईल. इथं छान परतून घ्यायचं आहे मस्त. टमाटर पण टाकले, टमाटर टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं ढवळत राहायचं आहे, चांगलं हलवायचं, ते मिक्स करून घ्यायचं. आणि मग इथं मस्त त्याच्यावर झाकण ठेवून वाफेत थोड्या वेळ होऊ द्यायचं. आता मी इथं दुसऱ्या गॅसवर ठेवून देते, म्हणजे वाफेत होऊन जातील ते. आणि इकडे ह्या गॅसवरती मी लगेच चपात्या लाटायला घेणार आहे. मी लगेच थोडेसे साफ पण करून घेते किचन. इथं आता चपात्यांसाठी तेल घेतलं आहे, आता चपात्या करायच्या आहे. इथं आता मी चपात्या लाटते. आता तुम्ही म्हणशाल खूप मोठ्या मोठ्या चपात्या बनवते. आमच्या घरी अशा मोठ्या मोठ्या चपात्या लागते, छोट्या चपात्या केल्या का पोटच भरत नाही, त्यामुळं मग मी मोठ्या मोठ्या चपात्या करते.
छोट्या चपात्या मग ते म्हणते की आज काय झालं, छोट्या चपात्या कसं काय झाल्या, साईज कसं काय कमी झाली, मग त्यांचे पोट भरत नाही. मग त्यामुळं मोठ्या मोठ्याच करावं लागतं. आणि तिकडं आपली चटणी पण रेडी झालेली आहे, छान मस्त अशी चटणी झालेली आहे. तुम्ही बघू शकते किती छान दिसते. आणि इकडे चपात्या पण चालू आहे आपल्या. असं सकाळी सकाळी माझ्या मागं पहिले स्वयंपाकाचंच काम राहतं. पहिले मला चहा पिली, आंघोळ पांघोळ झाली, चहा पिली की पहिले मला स्वयंपाक करावा लागतं. कारण की आमच्या घरी सर्वांना आहे ना सकाळी नऊ ते साडेनऊ दहाच्या दरम्यान जेवायला लागतं. त्यामुळं मला पहिले सकाळी स्वयंपाक करावा लागतो आणि त्यानंतर बाकीचे कामं करावं लागते. आता बरेच लोकं काय म्हणत्या की यांना काही कामधंदे आहे का नाही, येऊन जाऊन व्हिडिओ बनवत्या व्हिडिओ बनवत्या व्हिडिओ बनवत्या. बघा आम्हाला पण किती कामं असतं, तुम्ही उगीचच आम्हाला म्हणते की तुम्हाला काही कामं असतं. आता स्वयंपाक झाला, हे बघा आता भांडे घासायचे, किचन पुसायचं आहे. आता हे बघा भांडे पाटीतले रात्रीचे भांडे जे होते ते लावायचे होते, मग ते लावायचं काम चाललं आहे. आता भांडे लावले का लगेच किचन साफ करून घ्यायचा. किचन साफ झाला की लगेच मला भांडे घासायचे. भांडे घासून झाले की कपडे पण असतात धुवायला. आता तुम्ही बघू शकता ब्लॉगमध्ये सगळं दाखवलं आहे मी की मी दिवसभर काय करते. बरेच जण म्हणते की हिला काही कामधंदे आहे की नाही, सतत व्हिडिओ करत बसते व्हिडिओ करत बसते. आता बघा तुम्हीच किती कामं असतात मला. मग सगळे कामं आवरल्यानंतर मला एकादशी आहे म्हणून मी साबुदाण्याची खिचडी परतवती. खिचडी परतवल्यानंतर थोडंसं पोटात भर टाकली, थोडीशी खाल्ली ती. मग त्यानंतर परत मी माझ्याकडं मी मशीन काम करते, शिलाई काम करते. तर पिकोच्या साड्या आलेल्या होत्या, त्या साड्यांना पिको केला आणि त्यानंतर परत मी ब्लाऊज पण शिवलं एक. आणि मग माझे गिराईक आले, त्यांच्यासोबत थोडीशी बसली बोलली आणि त्यांचा अर्जंट ब्लाऊज द्यायचं आहे मला, ते उद्याच द्यायचं आहे आता. तर उद्या दिवसभर तर मी काय फारशी सोशल मीडियावर दिसणार पण नाही, थोडेफार व्हिडिओ टाकेन आदनंमधनं, पण मग मला फार वेळ नाही, उद्या अर्जंट ब्लाऊज द्यायचे आहे मला. तर बघा तुम्हीच आता की तुम्हीच म्हणशाल की किती कामं असते आणि तुम्ही आम्हाला काय म्हणता की यांना काही कामं नाही, व्हिडिओच करत बसतात. असं नसतं, प्रत्येकाला कामं असतं. उगाच कोणाला असं बोलत नका जाऊ की तुम्हाला काही कामं नाही, तेवढेच काम आहे व्हिडिओ करायचे. आम्हाला पण कामं आहे, आम्हीही काम करतो, असंच थोडी काही बसलेलो आहे. आवड आहे आमची म्हणून आम्ही व्हिडिओ करत असतो. तुम्ही उगीचच काहीतरी बोलतात ना, म्हणून आज मी हे ब्लॉग बनवून टाकला की बघा बघ घरात किती कामं असतात आम्हाला, असं बोलत जाऊ नका.